नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. तर प्रेक्षकांनो, आज राकेश हा येणार असतो म्हणून अंजली, वल्लरी, घरातील सगळेजण त्याची वाट पाहत असतात. त्यातच आजींनी लावण्याला किचनमध्ये सगळं काही स्पेशल असं बनवायला लावलेलं असतं आणि ते काही लावण्याला जमलेलं नसतं. तिला आता ईश्वरीची मदत घ्यावी लागलेली असते, कारण अर्णवनेच तिला असं सांगितलेलं असतं की जोपर्यंत तुला येत नाही तोपर्यंत तू ईश्वरीची मदत घ्यायला हवी आहेस. त्यामुळेच लावण्याचा खूप जळफळाट झालेला असतो, कारण तिला फक्त आणि फक्त ईश्वरीचा खूप राग येतो आणि तिचा इनोसेंट म्हणजे तिला कशाप्रकारे आपण डिवचवायचं हेच तिला वाटत असतं. पण तरीसुद्धा आता अर्णवसमोर उभा असल्यामुळे तिला आता ईश्वरीचं ऐकावंच लागतं. तर पुढे आता सगळेजण वाट बघतायत आणि अचानक दरवाजा वाजतो. मग अंजली घाईघाई उठते, कारण तिला असं वाटतं की राकेश आला असेल. मग आता ईश्वरी म्हणते की तुम्ही जेवताय ना, मग थांबा मी दरवाजा उघडते. मग आता ईश्वरी जाते, तर आता इकडे राकेशला तिच्या बोलण्याचा आवाज येतो आणि तो आवाज ओळखून घेतो की मिसेस इंदोर इथे आहे वाटतं, म्हणून तो आता फुलांचा बुके घेऊन दरवाजातच ठेवून पटकन पळून जातो. मग आता ईश्वरी दरवाजा उघडते आणि बाहेर बघू लागते, तर बाहेर कोणीच नसतं. मग आता तिचं लक्ष खाली जातं. खाली बघते तर फुलांचा बुके आणि काहीतरी त्याच्यावर लिहिलेलं असतं की लव you राणीसाहेब असं लिहिलेलं असतं. आणि मग ती ते बुके उचलते आणि अंजलीलाच हातामध्ये देत म्हणते की हे बघा, बाहेर तर कोणीच नव्हतं, फक्त हा बुके तिथे ठेवलेला होता. मग आता अंजली विचार करते की हे तर आज येणार होते, मग हा फुलांचा बुके तर मलाच पाठवला आहे, पण मग हे आतमध्ये आले का नसतील, असं ठेवून का गायब झाले? म्हणून आता ती काही विचार करण्याच्या अगोदरच आता राकेशने लगेच तिला फोन लावलेला असतो. मग आता राकेश हा अंजलीला म्हणतो की गिफ्ट कसं आहे? अंजली म्हणते फुलांचा बुके मला मिळाला, पण अहो तुमचे सगळे इथे वाट पाहत होते, तुम्ही असं का केलं, तुम्ही कुठे गेलात? तर मग आता राकेश म्हणतो अगं काय करू, मला अचानक काम आलं, तुला माहिती आहे ना माझ्या कामाचं कसं असतं ते, मला काम आलं की जावं लागतं, मी किती बिझी आहे, माझं लाईफ किती बिझी आहे तुला माहिती आहे ना. त्यावर आता अंजली म्हणते ते ठीक आहे हो, पण मी आज सगळ्यांना सांगून ठेवलं होतं की तुम्ही येणार आहेत, म्हणून आज स्पेशल मेनूसुद्धा बनवला होता आणि लावण्य आणि ईश्वरी इथेच होती, मग आता सगळ्यांनाच तुम्हाला भेटायचं होतं असं सुद्धा आता राकेशला अंजली सांगत असते. त्याच वेळेला राकेश म्हणतो सॉरी ना. मग आता तो फोन ठेवून देतो. तर इकडे वल्लरी आता लगेच म्हणते की असं कोणतं काम आहे, नेहमी असं का करतो हा राकेश, म्हणजे यायचं आणि गायब व्हायचं. मी किती वेळा त्यांना पाहिले, मी काही जगात वकील पाहिलेले नाही आहेत का? वकिलांना असं नसतं की काम आलं की लगेच पळायचं, पण राकेशचं काहीतरी वेगळंच असतं. त्यावर आता अर्णवला पण जरा डाऊट आलेला असतो, कारण मामांनी अर्णवला असं सांगितले की तुझे राकेश जिजू हे काल मला कोल्हापूरला नाही तर इंदोरला भेटले होते. मग आता घरात त्यांनी असं सांगितले की त्यांचं काहीतरी काम आहे आणि म्हणून मी कोल्हापूरला चाललो आहे. पण मग कोल्हापूरला न जाता राकेश हा तिथे इंदोरला काय करत होता, त्यामुळेच अर्णवला पण आता जरा डाऊट आलेला असतो. पण तरीसुद्धा तो सगळ्यांना त्याच्यावर म्हणजे असं झाकण टाकत म्हणतो की आपण उद्या विचारूया त्यांना, आता जेवण करून घ्या बरं. मग लगेच आता लावण्याला आजी म्हणतात की वाढ, चल वाढ बरं तू. पुढे आता आजी त्यांच्या रूममध्ये असतात, तर ही ईश्वरी त्यांच्या हातपाय दाबून देत असते. त्या म्हणतात की ईश्वरी, अगं तुला केअरटेकर म्हणून इथे बोलवले तर तू माझी पूर्ण सेवाच करायला लागलीस. लगेच लावण्य तिथे येते आणि त्या दोघींना असं एकत्र पाहून म्हणते की मला ना एक आयडिया सुचली आहे, म्हणजे मला ना अर्णवसाठी काहीतरी स्पेशल करायला वाटतंय. मग आजी म्हणते काय स्पेशल करायचं आहे? तर ती म्हणते मला ना काही फोटो हवे होते सात्विक आईंचे, म्हणजे सात्विक आईंचे फोटो हवे होते, कारण त्यांच्या फोटोंमुळे मला असं काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे अर्णवला आणि त्याच्यासाठी मला ते फोटो कोणाच्या मोबाईलमध्ये भेटतील. तर आजी म्हणतात की अगं सात्विकाचे फोटो तर अर्णवच्याच फोनमध्ये आहे, पण तुला तर अर्णवलाच सरप्राईज द्यायचं आहे ना, मग त्याला कळालं तर कसलं सरप्राईज राहणार आहे, दुसरं काहीतरी सुचव. पण लावण्य म्हणते की नाही आई तसं नाही, मला एक फोटो मिळाला ना तरीसुद्धा मी त्याला ॲनिमेशन करून अर्णवबरोबर आई बोलतायत ना असं काहीतरी एक एडिटिंग करणार आहे, त्याच्यामुळे अर्णव खूप खुश होईल. तर आजींना पण कौतुक वाटतं, ते म्हणतात की काय लावण्या असं बोलता येणारं, असे माणसं बोलतात हे असं करता येतं का? लावण्या म्हणते हो, आजकाल सॉफ्टवेअर हे खूप पुढे गेलं, टेक्निकल म्हणजे टेक्निकल जी प्रोग्रेस आहे त्याच्यामुळे आपण मोबाईलमध्ये काहीही करू शकतो, शांत माणसाला पण बोलतं करता येतं. मग आजी खूप खुश होतात आणि म्हणतात की किती छान आयडिया आहे गं लावण्या तुझी, बघ ना मग करून. अर्णवला जर असं काही त्याच्या आईबद्दल जर मिळालं ना तर तो फारच खुश होईल आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलासुद्धा आनंदच वाटेल. पण ही सगळी चाल वल्लरीची आणि लावण्याची असते, कारण वल्लरीनेच लावण्याला भेटून असं सांगितलेलं असतं की लावण्या अगं तू आता अर्णवच्याच मागे पुढे राहा, कारण तुला माहिती आहे ना घरातील दोन भाग पडलेले आहेत, अर्णवबरोबर ईश्वरीचं लग्न व्हावं असं मामांना आणि त्या अंजलीला मनापासून वाटते, पण मला असं वाटतं की त्याच्यासाठी तूच परफेक्ट आहे, पण लावण्या त्याच्यासाठी तुला एफर्ट्स घ्यावे लागतील अगं, अर्णवचं मन जिंकावं लागेल. काल बघितलं ना तू अर्णव कसं ईश्वरीच्या बाजूने बोलत होता, त्यामुळेच तुला सांगते की असं काहीतरी कर ना की ज्याच्यामुळे अर्णवच्या मनात ईश्वरीबद्दल राग द्वेष निर्माण होईल. मग लावण्या म्हणते की त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, अर्णव तर सारखा ईश्वरी ईश्वरीच करतो, काल पण मी किचनमध्ये काम करत होती तर तो म्हणाला की तू ईश्वरीची मदत घे, तिला सगळं जमतं म्हणून. मग वल्लरी म्हणते की अगं मी तुला ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तू आता असं काहीतरी कर की ज्यामुळे अर्णव हा ईश्वरीवर चिडेल आणि त्याला मी एक पर्याय सांगू का तुला?
ते म्हणजे अर्णवची आई. अर्णवच्या आईची अशी एखादी वस्तू आपण आहे ना ती ईश्वरीच्या हातून त्याचं नष्ट करूयात. ती वस्तू जर अर्णवच्या आईची वस्तू जर ईश्वरीच्या हाताने नष्ट झाली तर अर्थातच अर्णवला वाईट वाटेल आणि त्यामुळेच तो ईश्वरीवर खूप चिडेल आणि त्याच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल द्वेष निर्माण होईल. आणि मग झालं, एकदा का त्यांच्या मागे दोघांमध्ये फूट पडायला लागली की तू अर्णवबरोबर जवळीक साधायची, म्हणजे कुठे अर्णवला असं वाटेल की ईश्वरीपेक्षा लावण्याच बेस्ट आहे. मग आता लगेच लावण्या म्हणते की किती ब्रिलियंट आहात मामी तुम्ही, खूप चांगला पर्याय निवडलाय, मग आत्ताच मी कामाला लागते. असा सगळा प्रकार आता ती मनात विचार करत आता आजींकडून पण तिने फोटोची परमिशन मिळवलेली असते. तर ईश्वरी म्हणते की मोबाईलमधल्या फोटोपेक्षा एक काम करा ना, त्या दिवशी श्राद्ध होतं ना तेव्हा आपण तो फोटो ठेवलेला, तोच फोटो घेऊयात ना, त्याच फोटोवरून आपण काहीतरी बनवूयात, सरप्राईज देऊयात. मग लावण्याला अजूनच आता प्लॅन आठवतो की बरोबर आहे, ह्या फोटोला काहीतरी करता येईल, फोटोचंच आता बरोबर बोलत आहे ईश्वरी. ती म्हणते की ईश्वरी तुझी पण आयडिया बेस्ट आहे. मग ईश्वरी म्हणते थांबा चला मी येतेच आता, आपण तो फोटोच काढूयात. लगेच आता ईश्वरी तो फोटो घेते, टेबलावर तो फोटो मांडते, त्याला चंदनाचा हार लावला जातो. मग वल्लरी, लावण्या, आजी सगळ्याजणी तिथे येतात. मग आता आजींना खूप कौतुक वाटत असतं की लावण्याचा पर्याय किती मस्त आहे ना, आता अर्णव येईल ना बघा किती खुश होईल, त्याच्या आईला असं आपण इथे टेबलावर म्हणजे असं ठेवून त्याची काही पूजा अर्चा जे करतोय ना ते पाहून अर्णवला आज वेगळंच फील होईल. त्याला असं वाटेल की माझी आई खरंच घरात आली की काय बघ आता. आणि म्हणूनच सगळेजण एक्सायटेड असतात. तर इकडे ईश्वरी त्या फोटोसमोर हार मांडते आणि लगेच औक्षणाचं ताट घेऊन तिथे दिवा वगैरे ठेवते. मग आता ह्या लावण्याने लगेच वल्लरीकडे पाहताच वल्लरी तिला खुणवते की हीच संधी आहे, एकतर आपण तो फोटो जाळूयात किंवा जोरात खाली पाडूयात. मग त्यांचा प्लॅन ठरतो. दोघे एकमेकींना इशारा करून आता लावण्या ईश्वरीला म्हणते की अगं हा फोटो जरा मला वाकडा ठेवल्यासारखा वाटतोय, जरा मागून बघ ना, सरळ कर ना ह्या फोटोला. म्हणून आता ईश्वरी फोटोच्या मागच्या साईडने खाली वाकून त्या फोटोला सरळ करण्यामध्ये व्यस्त असतानाच इकडे आता ही लावण्या त्या फोटोसमोर जो दिवा आहे तो पुढे पुढे सरकवते आणि त्या फोटोवरती जो चंदनाचा हार लावलेला आहे त्याला पटकन आता तो दिव्याने पेट घेतो आणि लगेच जाळ व्हायला लागतो. लावण्या आता ओरडू लागते की आजी इकडे बघा, अहो आग लागली फोटोला, हार जळाला. लगेच ईश्वरी पुढे होते आणि ओरडायलाच लागते. तर वल्लरी आता आणि लावण्या दोघी आता ईश्वरीच्या नावाने ओरडू लागतात की ईश्वरी अगं तुला काही समजतं का, हे काय केलेस तू, तुझ्यामुळे आज सात्विका आईंचा फोटो जळतोय आणि हे अर्णवला कळालं तर किती मोठा इश्यू करून ठेवलायस तू, तुला काही वाटत नाही का गं, किती अशी बिनधास्त आहे तू. तेव्हा आता काही बोलायला लागतात लावण्या आणि वल्लरी तिला आणि आजीसुद्धा आता रडायला लागतात आणि त्यांनाही खूपच वाईट वाटलेलं असतं. पण ह्या सगळ्यांमध्ये आता ईश्वरीचा जीवच गुदमरू लागतो, कारण तिची चुकी नसताना सुद्धा ह्या दोघीही लावण्या आणि वल्लरी दोघी तिच्या नावाने ओरडू लागतात की याला जबाबदार तू आहेस ईश्वरी, तुला माहिती आहे का अर्णवसाठी हा फोटो किती महत्त्वाचा होता, तो फोटो जळाला आहे आज. आता पटकन पाणी आणून लगेच तो फोटो भिजवण्यामागे ईश्वरी लागते. तर आता 5 ते 10 मिनिटांनंतर तो हार जळून पूर्ण खाक होतो आणि त्यानंतर फोटोची आग हळूहळू कमी होते.
पण मग आजी खूप चिडलेल्या असतात. त्या ईश्वरीला म्हणतात की ईश्वरी, अगं मी तर तुला खूप चांगलं समजली होती, पण तू हे काय केलंस? तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो माझ्या भावना अशा नव्हत्या, माझा असा हेतू नव्हता की हा फोटो जाळावा. प्लीज आजी मला समजून घ्या, सगळं असं अचानकपणे घडलंय, मी याला जबाबदार नाही आहे. भले मी फोटो सरळ करत होती पण पुढे आग लागली आहे ना, त्या हाराला आग कशी लागली मला नाही माहिती आजी. तरीसुद्धा आता आजी म्हणतात की मी तुला खूप चांगलं मानलं होतं आणि मला असं वाटलं होतं की आज अर्णव माझा खुश होईल, पण तू तर आता त्याला असं धक्का देऊन ठेवलं आहे ना की तो आज रडल्याशिवाय राहणार नाही. तू तर मला असं जाणीव करून दिली की ज्या दिवशी माझ्या मुलीचा मृत्यू झाला होता त्या दिवशी माझी जी अवस्था झाली होती तीच अवस्था आजसुद्धा झाली तुझ्यामुळे ईश्वरी. तेव्हा आता ईश्वरी पूर्णपणे खचून जाते की सगळं माझ्यावरच लावलं आहे. ती आता माफीच मागायला लागते, पण वल्लरी आणि लावण्या तिला काही बोलूच देत नाही आणि पुढेच आता बोलत असतात की याला तूच जबाबदार आहेस ईश्वरी. अगं तुला तर फक्त फोटो सरळ करायला लावला होता, तू तर फोटोला धक्का दिलास ना, तुला दिवा लावला हे तरी कळतं का? आता चुकी नसताना सुद्धा बिचारी ईश्वरी रडत असते, कारण तिला आता याचा धाक वाटतो की आता अर्णवला हे सगळं कळाल्यावर अर्णव खूप चिडेल आणि माझी पहिली नोकरी पण मी गमावून बसले आहे आणि आता ह्या नोकरीवर सुद्धा मला अर्णव काढून टाकेल की काय याचीच भीती त्याच्या मनात बसते. तर आता हे सगळं होत असताना तिकडे आता नम्रता आणि सुप्रिया ह्या दोघी आता किचनमध्ये असतात. तर सुप्रियाकडून जोरात आता दुधाचं पातेलं हे खाली पडतं. तर लगेच आता नम्रताला म्हणतात की नम्रता, अगं मला असा भास होतोय की ना आपली ईश्वरी कोणत्या तरी संकटात आहे आणि ती मम्मा म्हणून आवाज देते. खरंच अगं तिच्यासोबत काहीतरी वाईट घडलंय. तेव्हा नम्रता म्हणते अगं आई तुला भास होत असेल, असं कसं ना तिकडे काहीतरी होतंय आणि तुला कळतंय, ती तर कामामध्ये बिझी असेल, असं काही नाही आहे. तरीसुद्धा सुप्रिया म्हणत असते की नम्रता प्लीज माझ्यासाठी ईश्वरीला कॉल कर ना गं, मला ना खूप भीती वाटते, नक्कीच ती काहीतरी संकटात आहे, ती ना तिला माझ्या मदतीची गरज आहे, ती कोणत्या तरी संकटात आहे, कर ना तिला फोन. असं सुप्रियाला मनातून आता खूप वाटत असतं की ईश्वरीला काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि ती माझ्या नावाने आकांत करत आहे. पण नम्रता काही फोन लावत नाही. ती म्हणते की आई गप्प बस जरा, असं काही नसतं गं, हे सगळे मनाचे भास असतात, तिला आपण फोन लावूयात पण थोड्या वेळानंतर, ठीक आहे. असं म्हणून नम्रता आता सुप्रियाची समजूत काढत असते. तर पुढे आता ईश्वरी रडत असते. तर अर्णव हा घरी येतो आणि आता सगळ्यांचा असे चेहरे पाहून त्याला धक्काच बसतो. तर समोर तो फोटो पाहून त्याला आता खूप असं इमोशनली वाटू लागतं की हे काय माझ्या आईचा फोटो जळाला, सात्विक आई यांचा फोटो जळाला कसा काय? तर आता लगेच लावण्या आणि ही वल्लरी पुढेच होऊन आता ईश्वरीबद्दल अर्णवचे कान भरवू लागतात. तर आजीसुद्धा आता म्हणू लागतात की ईश्वरीलाच विचार. त्यावर आता ईश्वरीसमोर अर्णव उभा राहतो आणि म्हणतो की ईश्वरी, फोटोजवळ दिवा तू लावला होतास? ईश्वरी घाबरतच म्हणते की हो. त्यानंतर आता लावण्या म्हणते अरे ईश्वरीला काय विचारतोयस, तू मला विचार ना. ईश्वरीने काय केलं सांगू तुला अर्णव, हिने फोटो ठेवला, त्या फोटोला हार घातला होता आणि दिवा एकदम फोटोच्या जवळ ठेवला आणि मग काय, त्या दिव्याने पेट घेतला, पूर्ण हार जळाला आणि ह्या फोटोची अशी अवस्था झाली आहे. मग अर्णव म्हणतो जर ईश्वरी ईश्वरी, तुझं लक्ष नव्हतं का? ईश्वरी म्हणते, मी फोटोच्या मागे फोटो सरळ करत होती, पुढे जी आग लागली ते मला खरंच माहिती नाही ती कशी लागली. त्यावरून आता अर्णवच्या लक्षात येतं की ईश्वरी जर फोटोच्या मागे होती तर तो लावण्याला म्हणतो की अगं लावण्या, जर फोटोला आग लागली तर तू काय करत होतीस? असं म्हटल्यावर लावण्या आणि वल्लरीची बोलतीच बंद होते.
मम्मी आई गाऊ देवीला सांगले गाऊ देवीला गाऊ देवीला.
तर मग आता वल्लरी आणि लावण्या याचं काय उत्तर देणार अर्णवला हेच आपल्याला पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, आता अर्णव हा ईश्वरीला तिची बाजू घेऊन लावण्यावर संशय व्यक्त करत आहे. आता पुढे काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. पाहत राहा तू ही रे माझा मितवा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आपण आज इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.